आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लखपती दिदींचं संमेलन हे महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये होत आहे आणि जळगावच्या महिलांनी आज संख्येचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो आत्ताच आपण सगळ्यांनी लखपती दिदींसोबतचं इंटरॅक्शन या ठिकाणी बघितलं कशा प्रकारे महिलांना संधी दिली तर त्या विश्व बदलू शकतात हे आपल्याला पाहायला मिळालं आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीजी नेहमी सांगतात विकसित भारत करायचा असेल तर तो महिलांच्या माध्यमातूनच होऊ शकतो महिला देशाच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेत आल्या तरच विकसित भारत आपल्याला करता येईल आणि म्हणून बेटी बचाओ बेटी पढाओ पासन तर लखपती दीदी पर्यंत मोदीजींच्या नेतृत्वात महिलांचे जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे आणि मोदीजींनी तर दोन हजार एकोणतीस पासन देशाचा कारभारही महिलांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता नारी शक्तीला कोणी रोखू शकत नाही मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीच तिकीट असेल गॅस सिलेंडरची योजना असेल या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही हे मी या निमित्ताने सांगतो मला सांगताना आनंद वाटतो आज महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर लाख परिवार हे बचत गटाशी जोडलेले आहेत काम आपण करणार आहोत आणि मला हे सांगितलं पाहिजे आमच्या बचत गटाला आपण फिरत भांडवल हे दुप्पट तर केलंच पण मी महिलांचे याकरता आभार मानतो महिलांना दिलेला पैसा न पैसा त्या परत करतात एक पैसाही त्या कधी पुरवत नाही त्यामुळे महिलांकरता काम करण्याकरता सगळ्या बँकाही तयार आहे सगळ्या सोसायटीही तयार आहे आणि म्हणून मी तुमचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो आज खरं म्हणजे या जळगाव जिल्ह्यात आलो आज आपल्याकरता टाले दुःखद प्रसंग देखील घडला नेपाळमध्ये आपल्या जिल्ह्यातल्या काही नागरिकांचा एका दुर्घटनेत मृत्यू झाला मी त्या सर्व नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली देखील अर्पण करतो आणि त्यांच्या परिवाराला सांगू इच्छितो की आम्ही त्यांच्या दुःखामध्ये या ठिकाणी सहभागी आहोत मी जाता जाता एक अजून चांगली बातमी जळगाव जिल्ह्याकरता देतो आपल्या जळगाव जिल्ह्याचं चित्र यातनं बदलणार आहे नार पार गिरणा योजना ज्या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या योजनेलाही आम्ही मान्यता दिली आहे आणि आजच कॅबिनेटमध्ये आम्ही त्याला टेंडर काढण्याची मान्यता देतो आहोत जळगाव जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतो वाघूड प्रकल्पाला दोन हजार दोनशे अठ्याऐंशी कोटी पाडळसे प्रकल्पाला चार हजार आठशे नव्वद कोटी अशा प्रकारे शेतकऱ्यालाही सुजलाम सुफलाम करण्याचं काम आपण या माध्यमातून करतोय मी पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय प्रधानमंत्री मोदयांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र भारत माता की जय